नमस्कार मंडळी, कसे आहात? माझ्या बाबांच्या वाडीतलं हे पडवळ. मला पडवळाची भाजी प्रचंड आवडते. आता मी तुम्हाला ना ह्याचं काहीतरी वेगळं करून दाखवते. पडवळाची भाजी करण्यासाठी त्याला व्यवस्थित साफ करून घेणं खूप महत्त्वाचं आहे. मी यावरचं साल काढून घेतलेलं आहे. त्यानंतर मी स्वच्छ धुवून घेतलं. भाज्या कट करायच्या अगोदरच मी त्या सर्व धुवून घेते. त्यानंतर याला मध्यभागी असं कट करून घ्यायचं. तुम्हाला दिसत आहे ह्यामधला जो पांढरा भाग आहे ना, तो सगळा चमच्याच्या साहाय्याने काढून घ्यायचा अशा पद्धतीने. आता हे कट करण्यासाठी सोपी पद्धत, असं एकमेकांवर ठेवायचं की पटकन इझिली कट होते. सुरीच्या साहाय्याने किंवा मोरलीवरती तुम्ही अशा पद्धतीने ह्याला बारीक कट करून घ्या. पडवळ कट करून झाल्यानंतर आणखी एक महत्त्वाची स्टेप, भाजी करण्या अगोदर आपण हे डायरेक्ट कांद्यावरती शिजवणार नाही आहोत. आपल्याला पहिलं हे थोडंसं वाफवून घ्यायचं आहे. त्यासाठी ह्यामध्ये थोडंसं मीठ घालून असं चोळून घ्या आणि त्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे संपूर्ण पडवळ बुडेल इतकं पाणी घालू नका, आपल्याला ते जास्त फेकायचं नाही आहे. बघा, मी 5 मिनटं फक्त वाफ काढून घेतलेली आहे. आता त्यातला सगळा पाणी काढून घ्या अशा पद्धतीने. हे पडवळ कोवळं होतं अगदी, म्हणून मी त्याला आपल्या पातेल्यातच वाफ काढून घेतली, नाहीतर जास्त प्रमाणात असेल आणि अगदीच कोवळं नसेल तर तुम्ही कुकरला फक्त एक शिट्टी काढून घेतली तरी चालेल. आता मी यासाठी ना 2 मीडियम साईज कांदे कट करून घेतलेले आहेत. त्याला मी व्यवस्थित त्याच्या पाकळ्या सुट्ट्या करून घेतल्या. तेल घातलं पातेल्यात एक मोठा चमचा. तेल गरम झाल्यावरच ह्यावरती मी कांदा घातला. कांद्यावरतीच मी चवीपुरता मीठ घालते, तुम्ही माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. आणि कांद्याला मस्त परतून घ्यायचं आहे, मस्त शिजवून घ्यायचा हा कांदा. वाफेवर शिजवण्यासाठी यावर प्लेट ठेवायची, पाणी ठेवायचं आणि कांदा शिजवण्यासाठी आपण ह्या प्लेटवर गरम झालेला पाणी घालूनच कांदा मस्त शिजवून घ्यायचा. आणखी एक लक्षात असू द्या, पडवळ शिजल्यानंतरचा जो पाणी आहे तो आपल्याला या भाजीमध्ये वापरायचा नाही. आता कांदा असा एकदम सॉफ्ट झाल्यानंतर ह्यामध्ये एक मोठा चमचा आलं लसणाची पेस्ट घालायची. त्याला 15 ते 20 सेकंदसाठी परतून घ्यायचं आणि यामध्ये मी घालणार आहे कोळंबी आणि करंदी. तुम्ही फक्त करंदी घाला, फक्त कोळंबी घाला तरी चालेल. याला मस्त याचं सगळं साल काढून घ्यायचं हां, कोळंबी आणि करंदीचं, आणि कांद्यामध्ये मिनिटभर परतून घ्यायची. त्यानंतर ह्यामध्ये घालायचं एक मस्त मोठं पिकलेलं लाल लाल टमॅटो आणि ते थोडंसं सॉफ्ट झालं ना की लगेचच यामध्ये आपण वाफवून घेतलेलं पडवळ घालायचं आणि थोडीशी कोथिंबीर घालायची बारीक चिरलेली, यामध्ये हळद घालायची आणि 2 छोटे चमचे मसाला. तुम्हाला अगदीच तिखट हवं असेल ना तर कांद्याच्या जोडीला एक मिरची घातली तरी चालेल.
मी यामध्ये हळद घातलेली आहे. भाज्यांमध्ये मी हळदचा वापर करते. ठराविक रेसिपींमध्ये माझी हळद असते, सगळ्याच नाही, कारण आमच्या मसाल्यामध्ये हळद ऑलरेडी आहे. असा हा मसाला एकजीव झाल्यानंतर यावर प्लेट ठेवा. परत एकदा वाफेवरचं थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे सगळं मस्त मसाला शिजवून घ्यायचा आहे. पडवळ तर शिजलेलंच आहे, पण ह्याच्या जोडीला आपल्याला मस्त शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे ह्या पडवळाचा ज्यूस आणि त्याचा तो फ्लेवर ह्या आणि मच्छीचा फ्लेवर हा सगळा जेव्हा एकत्र येतो ना, काय सांगू तुम्हाला, इतकी जबरदस्त रेसिपी ही तयार होते ना, खूप खूप भारी. नक्की तुम्ही ट्राय करा. आणि हे जे पडवळ कर्दीचं कालवण आहे, कालवण म्हणा भाजी म्हणा काहीही चालेल, हे आम्ही ना भातासोबत पण खाणार आणि भाकरीसोबत पण खाणार, म्हणून मी याची कन्सिस्टन्सी अशी ठेवलेली आहे. एकदम सुक्कं पण केलेलं नाही आहे, एकदम रसा पण केलेला नाही आहे. आणि तुम्हीसुद्धा अशीच कन्सिस्टन्सी ठेवा, खूप मस्त. जास्त पाण्याचा वापर मी यामध्ये केलेला नाही आहे. आता ह्यावर मस्त कोथिंबीर घालते आणि पटकन जेवायला बसते. आमच्या वसईच्या इतक्या भारी भारी रेसिपीज आहेत ना, त्या सगळ्या तुम्हाला पाहायला मिळतील Frezy-Frenzy's Kitchenवर. यासोबतच मी एक मस्त वांगं फ्राय केलं आणि गरमागरम जेवायला बसलो. तुम्ही पडवळला काय म्हणता हे मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया नक्की माझ्यापर्यंत पोहोचू द्या. धन्यवाद. लवकरच भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या, खुश रहा.